वाघ आला वाघ. मी उठलो धावलो. मला म्हणले, महाराज असं काय करता, दार का लावता? मी म्हणलं, मावशी तुम्हीच म्हणलात वाघ आला. ते म्हणले, महाराज जंगलातला वाघ नाही, माझा वाघ आहे. मी म्हणलं, ही मरीमाय अशी आहे तर हिचा मसोबा कसा असेल बघा. जसं दार काढलं महाराज, ते समोर येणार नमुना बघितला. रा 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 रा.
बसले ना केंद्र तिथे ठेवा.
सिंत वादक दादा, तुमचं सिंत जसं करायलंय तसं माझ्या मनात मळकू लागलं.
तिथं तिथं दोन ठेवा, बाकी इकडे राहू दे.
गणपती सारखी टेकडी, शर्ट नाही काही नाही, खाली चड्डी घातलेली, चड्डीला पुरी रेंजच करगोट्यानं आवळलेली. जेवलं की ढिल्ल करायचं आणि जेवण झालं कमी झालं की आवडायचं. ते येऊ लागलं त्या डेरीवर नकाशा होता वगळा वगळाचा. महाराज ते तसंच पोरग आलं, त्या नाकातला माल माग पुढं माग पुढं सरकू लागला. ते दरवाजातून मध्ये पाय टाकला आणि मला म्हणतो, महाराज.
चपाती कम गिर गई बेटा.
आटा लाया बना देना पूरा और बनाया ना, 30-40 किलो और बनाया ना।
म्हणलं, आता जर मनावर या मावशीला काय मावशी लेकरू उचलून याला टाका
राजू ने कम बोला, पहले बोलना 2 क्विंटल चावल 2 क्विंटल गेहूं लाओ बोलना आटा.
जितना बोले उतना करना पड़ता है।
इन्हें वो एक राजू बोले भी कम बोले बोले.
तळ्यात टाका तळ्यात. ती बाई म्हणली, वट वट कशाचं दूध आलं तुला? महाराज तसलं लेकरू उचलून कडवं घेतलं मी. इतका निलट आहे बघा.
चलो मेरे को काली चाय पिला.
उगाच डोक्यावर हात फिरवला.
बना आरो मैं.
म्हणलं, मावशी असं लेकरू मी 20 वर्ष झालं कथा करतोय, कधीच बघितलं नाही. काय सोन्याचा तुकडा आहे म्हणलं.
चल बेटा चल बाजू.
12 लिटर दुधाची साय टाकली त्याला.
काय झालं मावशी, झोपले का?
त्याच्यात काजू टाकले, बदाम टाकले, चारोळी टाकली, किसमिस टाकलं, अक्रोड टाकलं, केसरी काश्मीरी केसर टाकलं. बरं आता मला सांगा, मी दूध का पित नाही तुम्हाला खरं सांगू का? कुठेही गेलं की ते आता ती बारकी कप आहे का बघा, एवढेच कप आहेत. माणूस बघून तरी दूध द्यावं, एवढ्या कपानं काय होईल उगाच जीभ भिजवल्यासारखं. कमीत कमी अर्धा लिटर दूध तर असेल ना. देवघर तोंडाला लावा आणि ओठ भाजून घ्या, पोटही भरण आणि पेलय म्हणणार.
पुन्हा पुन्हा बस.
मला वाटतं तिनं भरपूर दूध द्यावं मला. नुसतं साय, आता कसं असेल 12 लिटर दुधाची साय, त्याच्यात काजू बदाम चारोळी किसमिस सगळं काश्मीरी केशर, इतकं दूध सुंदर होतं. मला वाटतं भरपूर द्यावं म्हणून मी सारखं त्या लेकराच्या डोक्यावरून हात फिरवू लागलो. मावशी काय लेकरू आहे तुमचं, काय आनंद आहे, काय सोन्याचा तुकडा आहे, ऋतिक रोशन दिसालाय म्हणलं.
आणि पण हे लेकरू असं विचित्र, त्याच्या आईला बोलू लागलं की तिकडं बघायचं आणि गाल माझ्या पुढे यायचा, आणि मी बोलू लागलं की त्याचं तोंड माझ्या पुढे यायचं आणि तोंडातलं ते नाकातलं खाली घुसायचं, पुन्हा वर वाढायचं. जणू काय काय पावर आहे की त्याच्यात. 25 दोन्ही 50 फुटाची जेसीबी तसं ते खाली जायचं आणि पुन्हा वर यायचं. मला खात्री झाली, त्याच्या आईला बोलू लागलं की ते तिकडं बघत आहे, आपण त्याच्या आईला बरं वाटावं म्हणून याच्या गालाची पप्पी घ्यायची ठरवलं. महाराज तिकडं बोलू लागलो, बोलता बोलता त्या माऊलीनं इकडं बघितलं. मला वाटलं आता ह्या लेकराचा गाल आपल्या पुढे, दुधाला कडची लावली, पुढं मोठा ग्लास ठेवला. मी म्हणलं आता भरून तरी द्यावा. बरं, लेकराचं वर्णन करून गेल्यास भरून देणारच नाही. तिला बोलत बोलत मला खात्री होती याचा गाल माझ्या पुढे, मी गपकन गाल म्हणून पप्पी घेतली, नाकाची झाली. नाकातला माल बाहेर आलेला कसा चिकटला म्हणतात माझ्या दाढीला. आणि